नमस्कार, आपण पाहतात Brilliant Times. Brilliant टाइम्समध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आसरा ब्रिजवरील वाहतूक, जड वाहतूक वाढल्याने रस्त्यावर मोठे खड्डे झाले आहेत व झालेले खड्डे मुरुम टाकून प्रशासन बुजवत आहे. तसेच नुसते वरचे उपाय करून वेळ व पैसा वाया घालवला जात आहे. तर यावर वेळीच लक्ष दिले पाहिजे अशी जनतेकडून मागणी केली जात आहे. धन्यवाद.
हा महापालिकेचा आसरा ब्रिज हा आता मुरुम काढून खडी टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. डस्ट उडत आहे असं लोकांची तक्रार आल्यानंतर आता खडी मुरुम काढण्यात येत आहे. जनतेने इथं ट्रॉफिक जमा आहे. इथं कोणता काम कुठल्या वेळेस करावं शासनाने आणि जनतेला किती त्रास द्यावा हे शासनानेच ठरवावं. दूरपर्यंत टू व्हीलर, फोर व्हीलरच्या रांगा. विजापूर रोडचा ब्रिज जो आहे तो कधी चालू होणार? जनता रोजच प्रश्न विचारत आहे. काय करता होते? काय करलो? काढा लागलो. लेवल करायचं आहे, लेवल करायचं आहे का काय मग हे टाकणार आहे? तर मुरुम टाकल्यानंतर डस्ट उडते, कुणालाही माहीत होतं, पण आता मुरुम काढून खडी टाकण्याचा प्रयत्नात आहेत. कॅमेरामन संतोष जत्ती सोबत ब्रिलियंट.